नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
किशोरभाऊ आवारे यांना श्रद्धांजली. जनसेवा आघाडीचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त सोमवार दिनांक 12 मे रोजी तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील मराठा क्रांती चौकात जनसेवा मित्रमंडळ, मराठा क्रांती चौक रिक्षा संघटना, श्री विठ्ठल मंदिर ट्रस्ट जोशीवाडी, श्री शक्ती भाजी मंडई संघटना आदींनी श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार विलास भेगडे, माजी नगरसेवक सुनील कारंडे, चिराग खांडगे, पुसाणीचे सरपंच संजय आवटी, माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, उद्योजक रामदास काकडे आदी मान्यवरांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. नंतर सामूहिक आदरांजली वाहण्यात आली. यावेळी रोहित लांघे, निखिल भगत, कल्पेश भगत, गोरख काकडे, किरण ढोरे, अनिल वेदपाठक, माजी नगरसेवक सचिन टकले, समीर खांडगे, रवी साबळे, मिलिंद अच्युत, प्रशांत ढोरे, कैलास भेगडे, दिलीप डोळस, विशाल लोखंडे, महेश निंबाळकर, ॲडव्होकेट अभिजित आवारे, अंकुश ढोरे, संतोष शिंदे, सुनील कारंडे, इंद्रजित आवारे, किरण ढोरे, स्वप्नील केकरे, गणेश गरुड, अमोल भोकरे, महेंद्र शिंदे, निलेश पारगे आदी उपस्थित होते. यानंतर जोशीवाडी येथील श्री विठ्ठल मंदिरात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील सुमारे 145 नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
शोकाकुल अंतकरणाने बसलेले सर्व बंधू भगिनींनो, किशोरला जाऊन 2 वर्ष पूर्ण झाले आणि एक तरुण मुलगा समाजासाठी किती काम करू शकतो, किती चळवळ उभी करू शकतो. लोका रंजला गांजला त्याशी मुने आपुला, तोची संत जाणावर, ह्या उक्तीप्रमाणे किशोरनी केलेलं काम हे अतिशय मोठं काम आहे. सर्वसाधारणपणे जोशीवाडा असेल, ठाकरवाडी असेल, श्रीशक्ती भाजी मंडई असेल, तळेगावचा भाग असेल, हे सगळं करत असताना करोना आठवतोय आणि करोना कालावधीमध्ये किशोर व त्यांचे हे सगळे उभे असलेले सहकारी मित्र, बाकी मित्र यांनी जीवाची बाजी लावून जे काम केलं ते काम कुणालाही न विसरता येण्यासारखं आहे. त्या कालावधीमध्ये माणूस जर करोना झाला, इथे एक आपल्याकडं सुरुवातीचा एक पेशंट सापडला होता, तर आपण 1 किलोमीटरपर्यंत सगळे रस्ते बंद केले होते. तो पेशंट सापडल्यानंतर काही दिवसांनी एक करोना झालेली स्त्री दवाखान्यातनं पळून आली होती.
आणि ती स्त्री कुठेही दवाखान्यात परत जात नव्हती. ह्या मुलांनी स्वतः जाऊन त्या स्त्रीला करोनाच्या कालावधी, सुरुवातीच्या कालावधीमध्ये तिला बिचारीला कसं तशी करून त्या हॉस्पिटलमध्ये पकडून नेलं होतं. एवढं काम किशोर आणि त्याच्या सहकार्यांनी केलं होतं. कुठल्याही एखाद्या पेशंटला करोना कालावधीमध्ये जर बेड मिळत नसेल तर त्या दवाखान्यामध्ये जाणं, त्याला बेड निर्माण करून त्याला पैसे देणं, त्याला दवाखान्यातलं साहित्य देणं, हे महत्त्वाचं काम अगदी झोपडीमध्ये सुद्धा जाऊन किशोरच्या रूपाने या सगळ्या मुलांनी एक देव म्हणून केलं होतं. कारण अडचणीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपला जीव जात असतो त्या कालावधीमध्ये जो उभा राहतो तोच खरा देव ते मानायला लागतो. ह्या स्वरूपाची कामं करत असताना त्याची जी उंची आहे, ताटे सरांनी खूप चांगलं सांगितलं. वतननगर असेल, गोणी दांडेकर उद्यान, अप्रतिम असं गोणी दांडेकर उद्यान तळेगाव शहरामध्ये त्यांनी उभं केलं. आणि एका प्रकारे शहर कसं असावं हे त्याच्यामधनं त्या युवकांची आणि किशोरची जी तयारी शहर करण्याकडे होती ती आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे निसर्ग वाचवायचा असेल तर पुसाने हे पहिलं गाव सगळं सोलर सिस्टीमवरती ते गाव केलं होतं. पण एका दृष्टीने एक सुंदर शहर, दुसऱ्या दृष्टीने झोपडीमध्ये जाऊन मदत करणं, तिसऱ्या दृष्टीने लोकांच्या हाताला काम देणं, चौथ्या दृष्टीने अगदी निसर्ग वाचवणं. एवढा प्रामाणिक माणूस आज माझ्या पाहणीमध्ये दुसरा कुठलाही नाही. आणि या किशोरच्या स्मृती या ठिकाणी आपण सगळ्यांनी जागून ठेवतो, आपण जाग्या ठेवणार आहोत आपण, आणि त्याच्या वाटचालीवर आपण त्याच्या विचारांच्या वाटचालीवर आपण चालणार आहोत. मी परत एकदा किशोरला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व किशोरच्या रूपाने जी युवक पिढी जी काम करते त्या युवक पिढीला ईश्वरांनी खूप खूप बळ द्यावं. ते घेत असलेले कार्यक्रम अतिशय चांगले आहेत. मी त्या सर्वांना धन्यवाद देतो माझ्या शब्दाला.
दुःखित अंतःकरण आणि उपस्थित असणारे सर्व आप्तेष्ट असतील, सगळे सोयरे आणि किशोर भाऊवर प्रेम करणारे सर्व महिला असतील, युवक बंधू असतील, आज भाऊंना जाऊन 2 वर्ष झाले, पण असं प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केल्या की भाऊ आपल्यातून गेले असं वाटतच नाही. भाऊंचं कार्य आपण सर्वांना माहिती आहे. मग स्त्री शक्ती भाजी मंडईची उभारणी असेल किंवा अनेक बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणं असेल. ज्यावेळेस भाऊ आता नाही आहेत त्यावेळेस त्यांची परिचित लोक भेटतात आणि त्यांच्या आठवणी सांगतात. त्यावेळेस ह्या माणसाचा आवाका तो असताना समजत नाही, पण तो गेल्यावर समजतो. आवारे कुटुंब असेल, काकडे कुटुंब फक्त नावाला आहे, पण असंख्य समोर बसलेले आणि इथं उपस्थित नसलेले असंख्य जण भाऊंची उणीव भासते.
अधिक काही बोलत नाही. भाऊंनी जो वसा घालून दिला आहे, मागे चिराग खांडगे असतील, कल्पेश असेल, सर्व युवक मंडळांना वाटतं सुनील करांटेंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. फक्त तळेगाव शहरापुरतं मी सांगायचं म्हटलं तर भाऊंचा वसा आणि वारसा पुढे चालू राहील आणि त्यांनी जी शिकवण दिली सर्व कार्यकर्त्यांना, आम्ही सर्व कार्यकर्ते त्याची अंमलबजावणी करू आणि ही भावना श्रद्धांजली असेल.
बंधू भगिनींनी आणि जनसेवा मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते व किशोर भाऊ आवारे यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार, आज 12 मे किशोर भाऊ आवारे यांचा स्मृती दिन. या स्मृती दिनानिमित्त बाणेर येथील IMS hospital आणि जनसेवा मित्रमंडळ या कार्यकर्त्याच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी संपूर्ण आरोग्य तपासणी हा कार्यक्रम तळेगाव शहरातील नागरिकांसाठी राबवण्यात आलेला आहे. किशोर भाऊंनी अनेक असे मोठे उपक्रम केले असतील, तो त्यापर्यंत आवाके घेणं ही आमची कुवत नाही आहे, तर ते तेवढं आम्हाला जमल असे शक्य नाही, परंतु थोडा ना थोडा फार खारीचा वाटा म्हणून ते आरोग्य शिबिर राजू मोरे असतील, किरणजी ढोरे असतील, निलेशजी पारगे असतील, या वाडीतील व इतर सर्व कार्यकर्ते या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या उपस्थिती, उद्घाटनाच्या उपस्थितीनिमित्त तळेगाव नगरीचे माजी नगरसेवक, विद्यमान उपनगराध्यक्ष, विरोधी पक्षनेते सन्मान्य गणेशजी काकडे, सन्मान्य कल्पेशजी भगत, नगरसेवक रोहितजी लांगे, नगरसेवक निखिलजी भगत, नगरसेवक संतोषजी शिंदे, सन्मान्य नगरसेवक सचिनजी टकले, अभिजित आवारे, सचिन भाऊ देवड, अतुलजी जाधव, त्याचप्रमाणे इंदोरीचे सरपंच अंकुशजी ढोरे हे सर्वजण उपस्थित आहे. मी सर्वांचं आमच्या जनसेवा मित्र मंडळाच्या वतीनं व किशोर भाऊ आवारे मित्रमंडळ परिवाराच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि
आज किशोरभाऊ आवारे यांच्या स्मृतिदिनी आम्हाला इथे आज सेवा देण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल आम्ही किशोर भाऊंचे आणि ह्या सर्व मंडळींचे आभारी आहोत. आज आम्ही IMS doctor Todkar hospital यातर्फे आम्ही आलेलो आहोत. हॉस्पिटल हे पुणे महानगरपालिका आणि JT foundation joint venture आहे. याच्यामध्ये आम्ही आज रुग्णांना पूर्ण तपासणी करून ज्या काही आपल्याकडे पुणे महानगरपालिका शहरी गरीब योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले योजना या योजनेअंतर्गत सर्व रुग्णांना जे काय आपल्याकडनं सहकार्य करता येईल, त्यांच्यासाठी उपाय, त्यांना उपचार देता येईल, हे आपण याचा आज प्रयत्न करणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.